शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत नवीन लागवड केलेल्या ऊस पिकामध्ये जसं तुम्ही पाहताय तसं पोंगेमर जे आहे ते निदर्शनास येत आहे.
अळी देखनी है क्या?
तर आपण जर तो पोंगा जर उपसून घेतला तर त्याच्यामध्ये उग्र वास असा वास येतो आणि त्याच्यामध्ये आळ्यासुद्धा झालेल्या असतात. तर ह्या आळ्या मुळात ह्याचं नुकसान करत नाहीत. हे जे आहे ते खोडकिडीनं आधीच जे आहे ते तिथं नुकसान केलेलं असतं आणि त्याच्यानंतर ही पोंगी मर होऊन नंतर त्या आळ्या होतात. तर अशा पद्धतीनं पोंगेमर होऊ नये. ऊसाला पाणी कमी पडल्याच्या नंतर जे आहे ते या पद्धतीनं जे आहे ते या किडीचा प्रादुर्भाव होतो आणि पोंगेमर होते. सोबतच आता काही ठिकाणी जे आहे ते अशा पद्धतीनं जे आहे ते म लोकरी मावा जो आहे तर तो पण जो आहे तो निदर्शनास यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे ते एकदम म्हणजे सद्यस्थितीत फक्त थोड्या प्रमाणामध्ये जे आहे ते जसं इथं पण एकदम बारीक बारीक जे आहे ते पानांच्या खाली आपल्याला हे दिसत आहे. तर जर एक दोन ठिकाणी जर असं असेल तर तात्काळ जे आहे ते असे पानं जे आहे ते आपण तोडून हे नष्ट करावं किंवा हे पानं जे आहे ते जाळून टाकावेत. किंवा जर आपण फवारणीच्या माध्यमातून जर ह्या दोन्ही किडीचं एकत्रित व्यवस्थापन जर करायचं असेल तर क्लोरोपायरिफॉस अधिक सायपरमेथ्रिन हे कॉम्बिनेशन असलेलं जे आहे ते कीटकनाशक मार्केटमध्ये मिळतं. फक्त एक लक्षात घ्यायचं आहे की फवारणी करत असताना ह्याच्या हे जे पान आहे तर आपलं फवाऱ्याचं जे नोजल आहे तर हे असं उलटं धरायचं आहे, अशा पद्धतीनं धरायचं आहे आणि ह्याच्यावर म्हणजे जेणेकरून काय होणार, ह्या पानाच्या ह्या साईडवर जे आहे ते हे पडेल खालच्या साईडनं आणि या माध्यमातून ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन होणार आहे. जिथं जिथं आपल्याला लोकरी मावा दिसतोय तिथं जे आहे ते आता स्प्रे मारा ह्याच्यावर असा उलटा असं धरूनच, हां हा अशा पद्धतीनं जर आपण हे स्प्रे घेतला तर निश्चित जे आहे ते ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन इथं होऊन जाईल.
थांबा थांबा जरा तुम्ही.